पश्चाताप तर एका गोष्टीचा खूपच झालाय. ती गोष्ट कोणती हे पुढे जाऊन नक्कीच दाखवणार, त्यामुळे व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मस्त असं आता बघा ऊन पडायला लागले, पाऊस तर सगळा त्याच्या त्याच्या घरी निघून गेलाय. तर म्हटलं चला आज आपल्या सगळ्या साड्यांना ऊन दाखवून घेऊया, म्हणजे याच्यातला ओलावा आणि कुबटपणाचा वास सुद्धा निघून जाईल. तसं तर माझे नेहमीच दोन तीन महिन्यातून साड्यांना ऊन दाखवायचं चालू असतं, पण यावेळेस काय उन्हाळा एक महिना संपायच्या अगोदरच पाऊस चालू झाला आणि आणखीन दिवाळी आली तरी तो काही संपतच नव्हता. कसा बसा आता तो त्याच्या घरी गेलाय. म्हटलं चला साड्यांना छान असं ऊन दाखवूया म्हणून एक एक करत अख्खं कपाट रिकामं केलं. आणि हे बघा खूप साऱ्या साड्या आहेत आणि पश्चाताप कसाचा झालाय हे सांगते तुम्हाला. त्या साडीवरती तुम्हाला किती धूळ दिसली आहे बघा तुम्ही, प्रचंड अशी धूळ तुम्हाला या साडीवरती दिसतच असेल. आणि ही धूळ कशामुळे झाली आणि कशामुळे आत जाते साड्यांमध्ये, त्याच गोष्टीचा मला सगळ्यात जास्त पश्चाताप झालाय. पश्चाताप ज्या गोष्टीचा झालाय ती गोष्ट म्हणजे स्लाइडिंगचं कपाट. तुम्ही जर फर्निचर करणार असाल ना तर बिलकुल स्लाइडिंगचं कपाट बनवू नका, कारण त्याच्यामध्ये थोडं तरी अंतर राहतं. सेफ्टीच्या दृष्टीनं हे ते चांगलं नाही. आपलं जुनं ते सोनं, म्हणजे दरवाजावालं कपाट असतं ना तेच बेस्ट. कारण आत्ता इथं दाखवते मी तुम्हाला, कपाटामध्ये एवढी धूळ गेली आणि साड्यांच्या हँगरवरती पण बरीचशी धूळ बसत असते. आणि असं साड्यांचा वगैरे वास येऊ नये, कपड्यांचा वास येऊ नये म्हणून ना डांबर गोळ्यासोबतच मी इथं ना आपला जो भीमसेनी कापूर असतो ना तो अशा ज्या सोन्या चांदीचे छोटे छोटे पाऊच येतात ना त्याच्यामध्ये त्या पाऊचला होल पाडून भीमसेनी कापूर ठेवत असतो, म्हणजे कपड्यात बिलकुल वास येत नाही. आणि हे बघा हे आहे कपाट, मस्त असं एका साईडला आहोंचे, एका साईडला माझे, खालच्या बाजूला एका लेकीचे आणि दुसऱ्या खालच्या बाजूला दुसऱ्या लेकीचे, असे सगळे या कपाटामध्ये कपडे असतात. मस्त असं बघा साड्या तर उन्हाला म्हणजे जिथं सावली आहे पण थोडंसं ऊन पडतंय असं पोर्चमध्ये तुम्हाला दाखवलंच मी, तिथं सगळ्यांनी येऊन अडकवलेत. म्हटलं आता चांगलं चार वाजेपर्यंत त्यांना हवेला हवा लागू देऊयात आणि सगळं मुलींचं आणि माझंही कपाट आवरून घेऊयात म्हणून मस्त आतमध्ये आले आणि ओलं कापड केलं एक आणि मस्त असं कम्फर्टमध्ये खरं तर ते कापड मी भिजवले, जेणेकरून मस्त असं आपल्या कपाट पुसल्यानंतर वास येईल. कापड चांगलं खचून पिळून घ्यायचं कम्फर्टच्या पाण्यातून, म्हणजे कपाटाला सुद्धा छान वास येतं. आणि त्यानंतर बघा सगळं कपाट पुसून झाल्यानंतर इथं सगळ्या साड्या मी आणून लावलेत. एका साईडला मी सगळ्या आज काठपदर साड्या लावलेल्या आहेत. काठपदर साड्यांचा तसा माझ्याकडे स्टॉक खूपच कमी आहे आणि एका साईडला आपल्या साध्या रेग्युलरवाल्या घालता येतात छोट्या मोठ्या फंक्शनला तशा साड्या आणि काही हेवी रेंजवाल्या ज्या वर्कच्या साड्या आहेत त्या आणि खाली ब्लाऊज, अशा पद्धतीनं सगळं छान कपाट आवरून घेतले. पण
एवढं आवरून सुद्धा आणखीन बेडवरती आणि बाजूला पसारा शिल्लकच आहे. घेते आवरून आणि नंतर भेटते छानशा मिनी व्लॉग सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.